मुंबईतल्या न्यायालयात साक्ष देऊन परतलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांना Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात मारहाण झाल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलीस अधिकारी मुळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अकीब पठाण, दिलदार मुजावर या दोघांना अटक करण्यात आली आहे. जावेद मुजावर याचा शोध सुरू आहे. Kolhapur आतील शाहूपुरी पोलीस ठाण्यात विशाल मुळे हे सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी कार्यरत आहेत. 28 जानेवारी रोजी ते मुंबई उच्च न्यायालयात साक्ष देण्यासाठी गेले होते. रात्री 11:30 वाजण्याच्या सुमाराला ते ट्रॅव्हल्समधून Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आले. दरम्यान महालक्ष्मी चेंबर्स इथल्या ट्रॅव्हल्स लाईनला काही एजंट पुणे मुंबई बससाठी प्रवासी शोधत होते. दरम्यान तिथून जाणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांना अकीब पठाणनं धावत येऊन पकडलं. पुण्याच्या गाडीत बसवण्यासाठी त्यांना जबरदस्तीनं नेण्याचा प्रयत्न केला. त्यावर मुळे यांनी आपण पोलीस असून आपल्याला पुण्याला जायचं नाही असं सांगितलं. त्यावर अकीबनं जबरदस्तीनं त्यांना भाऊ दिलदार मुजावरकडे नेलं. त्यांच्यात वाद झाला. पोलीस आहेस तर तुला बघून घेतो अशी धमकी संशयितांनी दिली. त्यावेळी पोलीस स्टेशनला फोन लावत असताना मुळे यांना त्यांची कॉलर पकडून तिघांनी धक्काबुक्की करून मारहाण केली. जमावानं केलेल्या मारहाणीबद्दल त्यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. पहाटे अकीब पठाण आणि दिलदार मुजावर या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. जावेद मुजावरचा शोध सुरू आहे. न्यायालयानं या दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.